News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
श्वासांमध्ये शक्ती, आसनांमध्ये आरोग्य, भिमराज कराळेंचा मंत्र. बंधन लॉनवर सामूहिक ध्यानाचा अनुभव, शांतीचं अप्रतिम दर्शन. धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीत हरवलेला माणूस आज पुन्हा एकदा श्वासांकडे, शांतीकडे वळताना दिसला. सत्ययोग संस्थेच्या वतीने बंधन लॉन येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमात शहरातील असंख्य नागरिकांनी उत्साहात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले योग शिक्षक भिमराज कराळे यांचे सशक्त योग प्रात्यक्षिक. त्यांनी सूर्यनमस्कार, कपालभाती, भ्रामरी, अनुलोम विलोमसह अनेक योगासनांचे प्रात्यक्षिक सादर करत त्यामागचे वैज्ञानिक फायदे लोकांसमोर मांडले. दररोज काही मिनिटे योगासाठी दिल्यास औषधांपासून मुक्ती आणि आयुष्यात सकारात्मकतेचा झरा वाहू शकतो, असे ते भावनिक शब्दात म्हणाले. योग म्हणजे केवळ शरीराची लवचिकता नव्हे, तर मनाची स्थिरता देखील. लवकरच सत्ययोगच्या वतीने नियमित योग वर्ग सुरू करणार आहोत, असा निर्धार भिमराज कराळे यांनी व्यक्त केला.
आज आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या प्रथमतः अहिल्यानगर शहरातील सर्व नगरवासियांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. या दिवसाचा औचित्य साधून माझे मित्र जे 6 महिन्यापूर्वीच हरिद्वार ऋषिकेशमधून एक सर्टिफाईड योगा कोर्स त्यांनी केला आणि आता ते सर्टिफाईड योगा इन्स्ट्रक्टर झाले. भिमराज कराळे हे आगडगावचे मूळ. त्यांचं जर पार्श्वभूमी पाहिली, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये वावरणारा मुलगा. त्यांना खूप जीवनामध्ये अडथळे आले. पूर्ण कुटुंब त्यांचं, ते जे काही करतात सामाजिक कार्य, जे काही उद्योगधंदा करतात, संपूर्ण कुटुंब त्यांच्यावर अवलंबून होतं. आणि नंतरच्या काळामध्ये जर बघितलं, एक 6 महिन्यापूर्वीच स्वतःला बॅक पेन झाला आणि बॅक पेन झाल्यानंतर त्याला सायटिका हा मोठा आजार असतो. खाली बसतानी किंवा उभा राहतानी फार चमका येतात. तर या माध्यमातून त्यांनी योगा जॉईन केला आणि योगा जॉईन केल्यानंतर या क्षेत्रामध्ये त्यांची आवड निर्माण झाली. तर एक खूप उत्तम उदाहरण आहे, एखाद्या क्षेत्रामध्ये आवड निर्माण झाल्यानंतर माणसाने त्याच्यामध्ये गुंतून फोकस राहून तो क्षेत्र हे किती चांगलं बनवायचं स्वतःसाठी आणि सर्व सगळ्यांसाठी, हे यांनी साध्य करून दाखवले. 5 ते 6 महिन्यातच त्यांचे 250 पर्यंत हे क्लायंट झालेले आहेत. याच्यामध्ये बहुतांश हे युवक युवती आहेत. ज्येष्ठ सुद्धा आज जर बघितलं तर एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम झाला आणि अशा एका होतकरू मित्राला मी आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं सत्य योग हे सोशल मीडियाचा चॅनल आहे, यूट्यूब, Instagram, याला अवश्य सगळ्यांनी फॉलो करावं आणि निश्चित प्रकारे भविष्यामध्ये एक आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून एक उत्कृष्ट असा योगा योगी आणि योग इन्स्ट्रक्टर हा निर्माण होईल याची मला काही शंका नाही. त्यांना परत एकदा त्यांच्या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव भिमराज कराळे, मी सत्ययोगाचा सर्वेसर्वा. आपण अहिल्यानगरमध्ये आज आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त बंधन लॉन या ठिकाणी फ्री योगा ठेवला होता. हे शिबिर एक दिवसाचं नसून तर 7 दिवस असणार आहे. त्यामध्ये आपण 7 दिवसामध्ये ज्यांना लेडीज आपल्या घरगुती काम करत असतात त्यांना बॅक इंजुरी असते, सायटिका असेल, नेक इंजुरी असेल, किंवा बऱ्याच वेळेस असं होतं की वजन कमी करायचं असतं, आपलं वजन कमी होत नाहीये, त्यासाठी आपण अनेक प्रोडक्ट घेतो आणि ते प्रोडक्टमधून पाहिजे तेवढा आपल्याला रिस्पॉन्स भेटत नाही. त्यासाठी सत्ययोगा हे एक तुमच्यासाठी मोठा मार्ग असणार आहे का ज्या योगामार्फत आपण घरगुती डाएट कसा करावा, वजन कसं कमी करावं किंवा sciatica, back pain, sugar, BP इतर कोणतेही इंजुरी असेल तर सत्ययोगा या मार्फत आपण सगळ्यांचं एक 7 दिवसाचं शिबिर नगरमध्ये आपण घेत आहोत आणि ते फ्री असणार आहे. त्या दिवशी त्यांना डाएट घरगुती काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, ज्यांना इंजुरी असेल त्यांनी घरगुती काय वर्कआउट केला पाहिजे, सूर्यनमस्कार सोप्या पद्धतीचे कसे ते केले पाहिजे, ज्यांचं वय 70+ असेल त्यांनी घरगुती पण सूर्यनमस्कार कसे केले पाहिजे. अनेक जण म्हणतात सूर्यनमस्कारमध्ये प्रकार नसतात, पण सूर्यनमस्कारमध्ये 11 प्रकार आहेत. तर जे वयस्कर असतील, छोटाले मुलं असतील त्यांना करता येतील अशा सोप्या पद्धतीचा योगा आपण या ठिकाणी 7 दिवसात त्यांना शिकवणार आहेत. तरी माझी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे, आपलं सत्य योगा 5x5 हे Instagramचं पेज आहे, तर त्या पेजवरती जाऊन आपण नक्कीच मला फॉलो करायचं आहे आणि लवकरात लवकर Instagram IDवरती माझा नंबर पण आहे, त्यावरती संपर्क करायचा आणि हा वर्कशॉप 7 दिवसाचा फ्री असेल, त्याला सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव निलेश वाकडे. मी गेल्या 2-3 महिन्यांपासून सत्ययोगाला जॉईन आहे आणि माझा सायटिका पेन होता गेल्या 2 वर्षापासून आणि गेल्या 2-3 महिन्यातच मला ट्रिमेंडस चेंज बघायला भेटतोय. पूर्णपणे 100% बरं नाही झालं, पण मला 100% खात्री आहे की येत्या 2-3 महिन्यात माझा सायटिकाचा जो प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे ठीक होईल आणि हे सगळं शक्य झालं आहे कराळे सरांमुळं आणि सत्ययोगमुळं. So thank you so much for him.
आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.